Hi guys, welcome to my third vlog. तर आपल्या जे किल्ला आहे त्याला आपण रंग दिला आहे. हे तर मी आज तुम्हाला तो दाखवणार आहे. चला दाखवतो.
अरे पाणीच नाही टाकलं विहिरीत, पाणी नाही टाकलं.
तर तर आपण बघू शकता इथं शिवाजी महाराज आहे, इथंही शिवाजी महाराज आहे. बाबा काय काय केलं याने, हा मोठा झेंडा. आणि मी सांगितलेलं इथं असे तोफ असणार आहे, तिथं असं आहे ते. इथून अशी बॉटल बनवून असं आतमध्ये जाऊ शकतो आपण. इथं असे घरं आहेत, इथून वर गेल्यावर आपल्याला मिळणार आहे. पुन्हा तिथं वापस तोफ आहेत,
पुढे
आपण बघू शकतो. इथून पण असे आहेत, बघू शकता. माझे मित्र पण आलू शक आहेत. हनुमान सैनिक थांबले आहेत इथं, तोफचे गोळे आहेत. इथं पाणी काढायला आले आहेत काही जण. असं असं केलं आहे,
नीट ती शिस्त थांब एका ठिकाणी, इथं थांब एका ठिकाणी, एका ठिकाणी थांब आणि नीट
असं आहे.
थांब असं.
इथं आहे आपले शिवाजी महाराज, बघू शकता.
मोठ्या स्पष्ट बोल ना. धक्का लागल का? धक्का लागला मागं सरक. चला.
तर राज संदर आहे, इथं मंदिर आहे.
बाबा खाणार असं नाही. नीट घाल ना.